कोल्हापुरी तांबडा रस्सा पांढरा रस्साच्या माध्यमातून अल्पावधीत खवय्यांच्या पसंतीला आलेले पनवेल तालुक्यातील चिंचवण येथील हॉटेल 7/12वर आज सिडकोच्या अतिक्रमण विरोधी पथकाने तोडक कारवाई करण्यात आली आहे. दोन बहिणीच्या जमिनीच्या वादातून सदर कारवाई करण्यात आल्याचे समजते. दरम्यान 7/12 हॉटेलच्या मालकांनी ज्यांच्याकडून ही जमीन भाडेतत्वावर घेतली होती त्यांनी बांधकाम करताना नैना अंतर्गत कुठल्याही प्रकारची परवानगी घेतली नसल्याची माहिती समोर आली आहे. बांधकाम केले होते. जागा मालक जोमीबाई गोपाळ हिंगे यांनी 2023मध्ये सदर अनधिकृत बांधकामाबाबत सिडकोकडे तक्रार केल्यानंतर आजपोतर 12 वेळा अतिक्रमण विरोधी पथक येऊन कारवाई न करताच परत गेले होते. परंतु आम्ही पाठलाग सोडला नाही म्हणून आज सिडकोला अतिक्रमण हटवावे लागले असल्याची माहिती अर्जदार यांच्या मुलाने सूरज हिंगे याने सांगितले आहे. CNI Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड.
दादा, काय म्हणणं आहे तुमचं? आज इथे तोडक कारवाई सुरू आहे. सातबारा हॉटेल जो आहे त्याची तोडक कारवाई इथे सुरू आहे. तुमचं नाव सांगा आणि तुमचं काय म्हणणं आहे?
माझं नाव सूरज गोपाल झिंगे, राहणार सावले. ही जी जागा आहे ही माझ्या आईची वडिलोपार्जित जागा आहे आणि ही जागा आम्ही 40 वर्षापासून आम्ही ही जागा कसत होतो आणि या जागेचा जो बांधकाम जो झालेला आहे हा अनधिकृत आहे आणि हा आमच्याच जागेमध्ये झालेला आहे. आणि या जागेचा जो काय यांनी जे काय भाडेतत्वावर जे घेतलं यांच्याशी आमचा कोणाशी संबंध नाही. जे ओनर आहेत त्यांनी घेतले करून त्यांच्याशी पण आमचा काही संबंध नाही. आम्ही त्यांना ही जागा विकलेली नाही. आणि 8/3/2023ला मी अर्ज सिडकोमध्ये जाऊन केला होता. त्या अर्जाच्या पुढं त्यांनी कारवाई केली, पण आज ही मला असं वाटते 12वी कारवाई असेल ती आज सक्सेस झालेली आहे. सिडकोचे खरं तर मी आभार मानेन. बस.